मंडळी, शेवई उपमा या पद्धतीने एकदा करा, तुम्हाला सर्वांना आवडेल आणि नेहमी याच पद्धतीने तुम्ही शेवया उपमा कराल, एवढा भारी लागतो. आणि यामध्ये काजू आणि मटार घालायला विसरू नका. नमस्कार मंडळी, कसे असाल? तर आज आपण बनवणार आहोत शेवयाचा उपमा. एकदम सुटसुटीत मोकळा मोकळा लागतो, पण रुचकर खूप छान. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पाव चमचा तेल घेऊया. तेलामध्ये आपल्याला काजूगर थोडे फ्राय करून घ्यायचे आहेत. आपल्याला 2 मिनिटं लो फ्लेमवर भाजून घ्यायचे आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता शेवया घेतल्यात एवढ्या, हे बघा. हे आता आपण 4 ते 5 मिनिटं लो फ्लेमवर भाजून घेऊया. जरासं फक्त तेल घालूया. गॅसची फ्लेम मीडियमपेक्षा कमी ठेवायची आहे, नाहीतर ते काळे पडतील. 3 ते 4 मिनिटं झालेले आहेत. मस्त असा कलर आलेला आहे, गोल्डन ब्राऊन. तर आता आपण हे काढून घेऊया. 1 चमचा तेल घालूया, अर्धा चमचा राई, त्यानंतर कढीपत्ता, हिरवी मिरची व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लो ठेवायची आपल्याला. कांदा घालूया एक, एकदम बारीक कट केलेला आहे. कांदा इथे 2 मिनिटं परतून झालेला आहे. टोमॅटो घालूया. अर्धा टोमॅटो घेतलेला आहे मोठा. आता यामध्ये गाजर सालं काढून घेतलेली आहेत, एकदम बारीक कट करून घेतलेला आहे. 2 मिनिटं गाजर परतून घेऊया. 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण यामध्ये इथे फ्रेश मटार घेतलेली आहे, थोडीशी अर्धी वाटी, ते ॲड करूया. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सॉरी, फ्रोझन मटार घेतलेली आहे अर्धी वाटी. मीठ घालूया.
हे शेवया उपमा या प्रकारे करा, खूप छान लागतो. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या घालू शकता. आता आपण यामध्ये पाव किंवा अर्धा चमचा जिरे पावडर, छोटा पाव किंवा अर्धा चमचा धने पावडर. आता हे मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. आता यामध्ये आपण फ्राय केलेल्या शेवया घालूया. आता व्यवस्थित हे ढवळून घेऊया. बाहेर अगदी पाऊस मस्त लागतोय. काय नाही काय बनवून खायचं नाश्ता वगैरे. काय काय नाश्ता बनवायचं सुचत नसेल तर शेवयाचा उपमा एकदा करून पहा. तर आता यामध्ये आपण काजूगर घालूया. आता इथे पाणी ॲड करूया. जास्त पण पाणी ॲड करायचं नाही आहे, शेवयाच्या हिसाबाप्रमाणे आपल्याला पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे सुटसुटीत शेवया आपल्या होणार, शेवयाचा उपमा. आता आपण लो फ्लेमवर 7 ते 8 मिनिटं झाकण लावून ठेवूया. 2 मिनिटांनी आपण एकदा ढवळून पाहूया. अजून 3 मिनिटं लो फ्लेमवर आपण झाकण लावून ठेवूया. 3 मिनिटं झालेली आहेत. मस्त असा सुटसुटीत मोकळा मोकळा शेवयाचा उपमा आपला तयार आहे. लागतो पण खूप छान. मी भाज्या शिजतानाच एकदम मीठ घातलं होतं. तुम्ही टेस्ट बघून जरासं मीठ नंतर ॲड करू शकता. वरून आपण कोथिंबीर घालूया. आता व्यवस्थित कोथिंबीर आपण मिक्स करून घेऊया.
प्रथम आपण तेलामध्ये 5 ते 6 मिनिटं लो फ्लेमवर शेवई भाजून घेतल्या होत्या, म्हणून सुटसुटीत झाल्या.
मंडळी, एकदम सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे, तुम्हाला सर्वांना आवडेल, एकदा करून पहा. बघू शकता तुम्ही किती मोकळा मोकळा सुटसुटीत शेवया उपमा झालेला आहे. गरम गरम खायला घ्यायचा, खूप भारी लागतो. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.